आपण पाहत आहे शिंदखेडा माझा टीव्ही न्यूज जे सत्य तीच बातमी झोपडीत राहणाऱ्या आदिवासी वृद्धेला त्र्याऐंशी हजारांचं वीज बिल महावितरणाच्या भोंगळ कारभाराची पोलखोल लौकी गावातील अजब प्रकार शिरपूर तालुक्यातील लौकी गावात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय केवळ झोपडीत राहणाऱ्या आणि हातावर पोट भरणाऱ्या एका सत्तर वर्षीय आदिवासी विधवा महिलेला तब्बल त्र्यांशी हजार रुपयांचं वीज बिल महावितरण विभागाने पाठवल्याने खळबळ उडाली आहे घरात केवळ एक पंखा आणि एक बल्ब असतानाही इतक्या प्रचंड रकमेचं बिल आल्याने विभागाच्या कारभारावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत पीडित महिला इंदुबाई हिरालाल भिल या आपल्या मुलगा सून आणि नातवंडासह लौकी येथील एका झोपडीत राहत चार महिन्यांपूर्वी त्यांच्या घरात वीज जोडणी मिळाली होती परंतु गेल्या दोन महिन्यांपासून त्यांना सरासरीपेक्षा हजारो पट अधिक म्हणजेच ऐंशी हजारांहून जास्त वीज बिल येते यामुळे संपूर्ण कुटुंब सा विवंचनेत सापडले आहे इंदुबाई यांच्या मुलाने वारंवार महावितरण कार्यालयात तक्रारी करूनही अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाही त्यामुळे वृद्ध महिलेवर अन्याय झाल्याचं ग्रामस्थांचं मत असून महावितरणाच्या भोंगळ नियोजनाची ही आणखी एक जिवंत साक्ष ठरू शकते घरात केवळ एक लाईट आणि फॅन असूनही एवढे वीज बिल येणे हे अजबच आहे हा स्पष्ट गैरप्रकार आहे योग्य चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करीत आहेत या घटनेमुळे पुन्हा एकदा महावितरण विभागाच्या प्रणालीतील त्रुटी ग्राहकांप्रती असलेलं दुर्लक्ष आणि सामान्य नागरिकांची होणारी फरपट समोर आली आहे शासनाने महावितरणाने याची तातडीने दखल घेऊन योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी जोर धरत आहे संपादक यादवराव सावंत शिंदखेडा माझा इंदुबाई लौकी तालुका शिरपूर जिल्हा धुळे यांनी महावितरण या कंपनीकडनं मीटर घेतला होता त्या मीटरचा मे महिन्यामध्ये पाचशे रुपये बिल आला होता परत मे जून जून जुलै या महिन्यामध्ये त्यांना त्र्याऐंशी हजार रुपये बिल येतोय फक्त त्यांच्या घरात एक साठ व्याटचा बल्ब आणि एक फॅन छोटासा फॅन चालू असतो दिवसात ते बंद असतो फक्त रात्री रात्री सात येव, ते सकाळी सहा वाजेपर्यंत ते चालू असतं एवढ्या कालावधीत त्यांना ऐंशी हजार रुपये बिल येतं ते फक्त दोनशे रुपये मोलमजुरी करणारे माणसं एक आदिवासी समाजाचे एक विधवा विधवा बाई आहे त्यांना एवढं जर बिल येत असेल मा, तर हे महावितरण कंपनी वाले काय करतात त्यांना ते वारंवार तक्रार करून सुद्धा महावितरण वाले त्यांच्याकडे ते, लक्ष न देता त्यांच्यावर ते दबाव टाकता तर या या कारणामुळे लवक येथील काही ग्रामस्थ यांचे जर तक्रार निवारण नी, केलं नाही तर मोठ्या संख्येने महावितरण कंपनी समोर जाऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल Subscribe now and press the bell icon. Never miss an update.